आज आपण एका अशा बातमीबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्रातील लाखो तरुणांच्या मनात आशेचा आणि उत्साहाचा नवा किरण निर्माण करणारी आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्या हातात आता एक सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे, ज्यामुळे राज्यातील रिक्त सरकारी पदांसाठी मेगा भरती होणार आहे. ही बातमी केवळ नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठीच नाही, तर प्रत्येक त्या कुटुंबासाठी आहे ज्यांना स्थिर आणि सुरक्षित भविष्याची आशा आहे. चला मग या मेगा भरतीच्या प्रत्येक पैलूबद्दल सविस्तर माहिती घेऊया आणि जाणून घेऊया की ही योजना कशी तुमच्या आयुष्याला नवा रंग देऊ शकते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहतात Bol M H. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक ऐतिहासिक घोषणा केली. राज्य सरकार लवकरच रिक्त सरकारी पदांसाठी एक विशेष मेगा भरती मोहीम राबवणार आहे. ही मोहीम दीडशे दिवसांच्या विशेष कार्यक्रमानंतर सुरू होणार आहे, ज्यामध्ये प्रशासकीय प्रक्रिया सुधारणे, आकृतीबद्ध निश्चित करणे, अनुकंपा तत्वावरील नियुक्त्यांना प्राधान्य देणे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे याचा समावेश आहे. या घोषणेमुळे नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे, कारण ही भरती लाखो तरुणांना रोजगाराची संधी देणारी ठरणार आहे. मेगा भरती ही एक व्यापक आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्यामध्ये राज्य सरकारच्या विविध विभागांमधील रिक्त पदे शंभर टक्के भरण्याची उद्दिष्टे आहे. यापूर्वी महायुती सरकारने पंच्याहत्तर हजार पदे भरण्याचे आश्वासन दिले होते आणि आश्चर्याची बाब म्हणजे त्यांनी एक लाखाहून अधिक पदे भरली आहेत. आता ही मेगा भरती यापेक्षा कितीतरी मोठी असणार आहे. यामध्ये शिक्षण, आरोग्य, प्रशासन, पोलीस, ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम आणि इतर अनेक विभागांमधील रिक्त पदांचा समावेश आहे. विशेष म्हणजे ही भरती विशेषतः अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांसाठी केंद्रित असेल, ज्यामध्ये आतापर्यंत एक हजारहून अधिक पदे भरली गेली आहेत आणि सहा हजार आठशे साठ पदे एस टी प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की मेगा भरतीपूर्वी सरकार दीडशे दिवसांचा एक विशेष कार्यक्रम राबवणार आहे. हा कार्यक्रम भरती प्रक्रियेला अधिक गतिमान आणि पारदर्शक बनवण्यासाठी आहे. या कालावधीत प्रमुख गोष्टींवर भर दिला जाणार आहे, जसं की सर्वप्रथम आकृतीबद्ध निश्चित करणे. प्रत्येक सरकारी विभागाला त्यांचा आकृतीबद्ध तपासण्यास आणि सुधारण्यास सांगितले आहे. यामुळे प्रत्येक विभागाला किती कर्मचाऱ्यांची गरज आहे हे स्पष्ट होईल. उदाहरणार्थ, शिक्षण विभागात शिक्षकांची कमतरता आहे का किंवा आरोग्य विभागात डॉक्टर आणि परिचारिकांची गरज आहे का, याची पूर्ण माहिती तयार केली जाईल. मग भरती नियमांचे आधुनिकीकरण.
जुनाट नियमांमध्ये अनेकदा भरती प्रक्रियेला विलंब होतो. या नियमांना आधुनिक आणि पारदर्शक बनवण्यासाठी सरकार विशेष प्रयत्न करत आहे. यामुळे उमेदवारांना अनावश्यक अडचणींना सामना करावा लागणार नाही. मग अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या. ज्या कुटुंबांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावले आहे त्यांना अनुकंपा तत्वावर नोकऱ्या देण्यास प्राधान्य दिले जाणार आहे. यामुळे सामाजिक न्यायाला चालना मिळेल आणि गरजू कुटुंबांना आर्थिक आधार मिळेल. मग प्रशासकीय सुधारणा. भरती प्रक्रियेत येणारे प्रशासकीय अडथळे दूर करण्यासाठी विशेष समित्या स्थापन केल्या जाणार आहे. यामुळे प्रक्रिया जलद आणि कार्यक्षम होईल. या मेगा भरती प्रक्रियेला अधिक पारदर्शक आणि जलद करण्यासाठी सरकार ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. विशेषतः जातीच्या प्रमाणपत्रांच्या पडताळणीसाठी म्हणजेच कास्ट व्हेरिफिकेशनसाठी ब्लॉकचेन आधारित रेकॉर्ड सिस्टीम विकसित केली जाणार आहे. यामुळे कागदपत्रांच्या पडताळणीत येणारी अडथळे कमी होतील आणि उमेदवारांना लवकर नियुक्तीपत्र मिळण्याची शक्यता आहे. ब्लॉकचेन तंत्रज्ञानामुळे डेटा सुरक्षित राहील आणि कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार टाळता येईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या उमेदवाराची जातीचे प्रमाणपत्र तपासायचे असेल तर ही प्रक्रिया काही तासात पूर्ण होऊ शकते, ज्यामुळे महिनोमहिने वाट पाहण्याची गरज नाही. या मेगा भरतीत अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. आतापर्यंत एक हजारहून अधिक एस टी प्रवर्गातील पदे भरली गेली असून यापुढेही अशीच गतीने कामं सुरू राहणार आहे. याशिवाय अधिसंख्य असलेले सहा हजार आठशे साठ पदे एस टी प्रवर्गासाठी रिक्त ठेवण्यात आली आहे. यामुळे सामाजिक समावेशकतेला चालना मिळणार आणि आदिवासी समाजातील तरुणांना मुख्य प्रवाहात येण्याची संधीही मिळेल. ही पावले आदिवासी भागातील विकासाला गती देण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. ही भरती लाखो रिक्त पदांवर केंद्रित आहे, ज्यामुळे मोठ्या संख्येने तरुणांना रोजगार मिळेल. शिक्षण, आरोग्य, पोलीस, ग्रामसेवक, सार्वजनिक बांधकाम, जलसंधारण आणि इतर अनेक विभागांमधील रिक्त पदे भरली जाणार आहेत. ब्लॉकचेन तंत्रज्ञान आणि सुधारित नियमांमुळे ही प्रक्रिया पूर्णपणे निष्पक्ष आणि पारदर्शक असेल. अनुसूचित जमाती, मागासवर्गीय आणि अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. दीडशे दिवसांचा विशेष कार्यक्रम आणि तंत्रज्ञानाचा वापर यामुळे भरती प्रक्रिया जलद होईल. महाराष्ट्रातील तरुणांसाठी ही मेगा भरती एक सुवर्ण संधी आहे. सरकारी नोकरी म्हणजे केवळ स्थिर उत्पन्न नाही, तर सामाजिक प्रतिष्ठा, पेन्शन, वैद्यकीय सुविधा आणि सुरक्षित भविष्याची हमी आहे.
या भरतीमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील तरुणांना समान संधी मिळणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील तरुणांना स्थानिक पातळीवर नोकऱ्या मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबापासून दूर जावे लागणार नाही. याशिवाय अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय तरुणांचा याचा विशेष फायदा होईल, कारण त्यांच्यासाठी राखीव पदे मोठ्या संख्येने उपलब्ध असतील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तरुणांना तयारीला लागण्याचे आवाहन केले आहे. ते म्हणाले, आम्ही पारदर्शक आणि जलद भरती प्रक्रिया राबवणार आहोत. तरुणांनी आपली तयारी सुरू करावी आणि या संधीचा लाभ घ्यावा. त्यांनी हेही स्पष्ट केले की ही भरती प्रक्रिया पूर्णपणे निष्पक्ष असेल आणि कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकारांना थारा दिला जाणार नाही. त्यांनी सर्व विभागांना यासाठी समन्वयाने काम करण्याचे आदेश दिले आहेत, जेणेकरून प्रक्रिया लवकर पूर्ण होईल. महायुती सरकारने यापूर्वी पंच्याहत्तर हजार पदे भरण्याचे जाहीर केले होते, पण प्रत्यक्षात त्यांनी एक लाखाहून अधिक पदे भरली. यामुळे सरकारच्या विश्वासार्हतेचा प्रत्यय आला आहे. यापूर्वीच्या भरती प्रक्रियेत शिक्षण विभागात शिक्षक, आरोग्य विभागात डॉक्टर आणि परिचारिका, पोलीस विभागात कॉन्स्टेबल आणि इतर अनेक पदे भरली गेली. आता ही मेगा भरती यापेक्षा कितीतरी मोठी असणार आहे, ज्यामुळे तरुणांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. ही मेगा भरती प्रक्रिया अनेक टप्प्यांमध्ये पार पडेल. सर्वप्रथम जाहिरात प्रसिद्धी. सरकार सर्व रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध करेल, ज्यामध्ये पात्रता, वयोमर्यादा आणि अर्ज प्रक्रियेचा तपशील असेल. मग लेखी परीक्षा. बहुतेक पदांसाठी लेखी परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, गणित, मराठी, इंग्रजी आणि तांत्रिक विषयांचा समावेश असेल. मग मुलाखती आणि शारीरिक चाचणी. काही पदांसाठी मुलाखती आणि शारीरिक चाचण्या, उदाहरण पोलीस भरतीसाठी घेतल्या जातील. मग कागदपत्र पडताळणी. ब्लॉकचेन तंत्रज्ञानामुळे कागदपत्र पडताळणी जलद आणि पारदर्शक होईल. मग नियुक्तीपत्र. यशस्वी उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना संबंधित विभागाला सामील करून घेतले जाईल. ज्या विभागात तुम्हाला नोकरी हवी आहे त्या विभागाच्या भरती प्रक्रियेबद्दल माहिती मिळवा. लेखी परीक्षेच्या अभ्यासाला आतापासून सुरुवात करा. सामान्य ज्ञान, गणित आणि मराठी यावर विशेष लक्ष द्या. जातीचे प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्रे, आधार कार्ड, निवासाचा पुरावा आणि इतर आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. सरकारच्या अधिकृत वेबसाईट, उदाहरण M P S C, Maharashtra शासनाचे पोर्टल आणि जाहिराती नियमितपणे तपासा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत राहतील. ब्लॉकचेन तंत्रज्ञानामुळे कागदपत्र पडताळणी जलद होणार आहे, त्यामुळे तुमची सर्व माहिती अद्ययावत ठेवा.
काही पदांसाठी विशेष प्रशिक्षणाची गरज असू शकते. उदाहरण, पोलीस भरतीसाठी शारीरिक प्रशिक्षण आणि लेखी परीक्षेची तयारी करणारी कोचिंग क्लासेस उपयुक्त ठरू शकतात. ही मेगा भरती केवळ रोजगाराच्या संधीचं निर्माण करणार नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाला चालना देईल. जसं की सर्वप्रथम सामाजिक समावेशकता. अनुसूचित जमाती, मागासवर्गीय आणि अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना प्राधान्य दिल्याने सामाजिक समावेशकतेला चालना मिळेल. मग ग्रामीण विकास. ग्रामीण भागात स्थानिक पातळीवर नोकऱ्या उपलब्ध झाल्याने तरुणांना शहरात स्थलांतर करावे लागणार नाही, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ मिळेल. मग आर्थिक स्थिरता. सरकारी नोकऱ्यांमुळे लाखो कुटुंबांना स्थिर उत्पन्न मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. मग प्रशासकीय कार्यक्षमता. रिक्त पदे भरल्याने सरकारी विभागांची कार्यक्षमता वाढेल, ज्यामुळे जनतेला चांगल्या सेवा मिळतील. मग तरुणांचा आत्मविश्वास. रोजगाराच्या संधीमुळे तरुणांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि ते आपल्या कुटुंबाला आणि समाजाला सक्षम बनवतील. या मेगा भरतीत काही आव्हानेही येऊ शकतात, जसे की या मेगा भरतीत काही आव्हानेही येऊ शकतात, जसे की प्रशासकीय अडथळे, कागदपत्र पडताळणीतील त्रुटी किंवा प्रक्रियेत विलंब. पण सरकारने यासाठी आधीच उपाययोजना केल्या आहेत. ब्लॉकचेन तंत्रज्ञान, सुधारित नियम आणि विशेष समित्या यामुळे ही आव्हाने कमी होतील. याशिवाय सरकारने सर्व विभागांना समन्वयाने काम करण्याचे आदेश दिले आहेत, जेणेकरून प्रक्रिया लवकर पूर्ण होईल. ही मेगा भरती महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. यामुळे केवळ तरुणांचे भविष्यच उज्ज्वल होणार नाही, तर राज्याची प्रशासकीय यंत्रणा अधिक सक्षम आणि कार्यक्षम होईल. अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही योजना एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. याशिवाय अनुकंपा तत्वावरील नियुक्त्यांमुळे गरजू कुटुंबांना आर्थिक आधार मिळेल, ज्यामुळे सामाजिक न्यायाला चालना मिळेल. महाराष्ट्र सरकारच्या या मेगा भरतीमुळे लाखो तरुणांचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. ही केवळ नोकरी मिळवण्याची संधी नाही, तर आपल्या कुटुंबाला, समाजाला आणि स्वतःला सक्षम बनवण्याची संधी आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेल्या या आश्वासनामुळे तरुणांमध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह निर्माण झाला आहे. तर मग वेळ वाया घालवू नका, आतापासूनच तयारीला लागा. आपली स्वप्न साकार करण्याची हीच ती वेळ आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण माहितीवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.